मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये इकडे मनोज आणि घरातील सर्वजण चहा पित असतात. तेव्हा मनोज, तुला कामावर जायचं नाही का असं आता अण्णा विचारू लागतात. तो म्हणतो की नाही अण्णा, उद्या जाईल, घर आवरणं ही माझीसुद्धा जबाबदारी आहे, मी तुम्हाला आवरू लागतो. त्यावरती अण्णा म्हणतात, अरे तुझ्या कामाचे खूप प्रॉब्लेम आहेत, तू जाऊ शकतोस तिकडे. पण मनोज म्हणतो की नको अण्णा, मी आज नाही जात. तेव्हा ठीक आहे असं आता सर्वजण म्हणतात. तो आवरण्यासाठी आता मदत करणारच असतो. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. ते मनोज दार उघडतो. समोर पाहतो तर आनंदी आणि सार्थक मोठ्या बॅगा घेऊन तिथे आलेले असतात. आता मनोजला खूप मोठा धक्का बसतो. घरातील सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागतात. नक्की काय प्रॉब्लेम झाला असेल हाच प्रश्न सर्वांना पडतो. त्यावेळी आता अण्णा विचारू लागतात, सार्थक सर असं काय झालंय, तुम्ही इकडे आलात घर सोडून? तेव्हा सार्थक म्हणतो की मी आनंदीला तुमच्या इथे ठेवणार आहे आणि तिच्याबरोबर मी सुद्धा राहणार आहे. आता असं सार्थकने म्हटल्यावर मनोजच्या कपाळावर लगेच आठ्या पडतात. तो विचारतो, हे काय आहे? अण्णा म्हणतात, काही बोलू नको, गप्प बस. तेव्हा आता आतमध्ये येऊ का असं सार्थक विचारतो. आनंदी देखील सार्थक बरोबर घरात येते. घरात आल्याबरोबरच अण्णा विचारू लागतात, अहो सार्थक सर हे काय आहे? तेव्हा सार्थक म्हणतो, नंतर समजेल तुम्हाला, तुमची कुणाची काही हरकत नाही ना, असंही तो सर्वांना विचारू लागतो. तेव्हा लीना, आई आणि अण्णा म्हणतात की काही हरकत नाही. तर मनोज म्हणतो, माझी हरकत आहे. तेव्हा आता मनोजचं तोंड अण्णा गप्प करतात आणि त्याला म्हणतात, तू इकडे ये अगोदर. त्यावेळी आता मालतीला खूपच आनंद होतो की सार्थक हा आनंदीच्या पाठीमागे किती खंबीरपणे उभा राहतोय. त्यावेळी लीना आनंदी आणि सार्थकला रूममध्ये घेऊन जाते. तर दुसरीकडे सुधा आता टेन्शनमध्ये असते. सार्थक परत येईल की नाही त्याच काळजीमध्ये तिचा जीव झुरत असतो. तेव्हा तिला आठवतं, सार्थकने मला शब्द दिलाय, माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की तो पुन्हा येणार म्हणून. तेवढ्यातच वृंदा तेथे येते आणि म्हणते, ह्या आजकालच्या मुलींना ना फक्त नवरा हवा असतो. ज्या प्रकारे आनंदी सार्थकला घेऊन तिकडे गेली आणि ती त्या आनंदीच्या घरचे ना बदमाश आहे, सार्थकचं माइंड बदलून ते इकडे पाठवतील, तू बघतच राहा इकडे आल्यावर काय काय होतं ते. तर म्हणून वृंदा ही सुधाच्या मनात आता आनंदी आणि सार्थक विरोधात काहीही भरवू लागते, त्याचबरोबर तिच्या घरच्यांविरोधात सुद्धा. तेव्हा या मुली तर नवरा पटवण्यामध्ये तरबेज असतात आणि आजकालच्या मुलींना फक्त नवरा हवा असतो, त्याच्या घरचे नको असतात. अगं तुला माहीत नसेल वृंदा, पण आनंदी यामध्ये तर तरबेज आहे, त्यात तिला अजून एक एक्सपिरियन्स आहे म्हटल्यावर काय विचारायलाच नको. तेवढ्यातच अक्षू तेथे येते आणि वृंदाला चांगलीच झापत म्हणते की अगं काकू, तू माझ्या आईच्या मनात काही पण भरवू नकोस आणि आई तू वृंदा काकूचं काही ऐकू नकोस. आपला सार्थक दादा तसा नाही आहे, तो खूप मॅच्युअर्ड आहे, तो एक कंपनी चालवतो आणि तू उगीच टेन्शन घेत जाऊ नकोस. अगं सार्थक दादा पुन्हा काही दिवसात येणार आहे म्हटलंय ना तो, मग येईल. तेवढ्यातच शलाका देखील तेथे येते. ती अक्षू आता वृंदा आणि शलाकाला टोमणा मारते, दादा काही केदार जिजू सारखा नाहीये इकडे सासरी चिटकून बसायला. आता असं म्हटल्यावर वृंदा आणि शलाकाला खूप राग येतो. शलाका आता अक्षूला धमकीच देते, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही. वृंदा म्हणते, झालं बाई सुद्धा जी तर हिने लायकी काढली, आता आम्ही या घरातून निघतोय, आता मी हे घर सोडून जाणारच आहे. तेव्हा शलाका देखील आकांक्षाला खूप बोलते आणि म्हणते, तू खूप जास्त बोलायला लागली आहे, जरा लायकीत राहा, असं म्हणून ती देखील तिच्या रूममध्ये. त्यावेळी वृंदा खूप रडण्याचं नाटक करते तर सुद्धा अक्षूकडे खूप रागात पाहत असते. इकडे लीना आता आनंदी आणि सार्थकची रूम आवरून देत असते. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि म्हणतो, अहो लीना वहिनी राहू देत, मी करतो सगळं काही. त्यावरती लीना म्हणते, अहो नाही सार्थक सर, मी करते, तुम्ही राहू द्या, तुम्ही पाहुणे आहात ना. त्यावरती सार्थक म्हणतो, मग मी जाऊ का माझ्या घरी? त्यावरती लीना म्हणते, असं करू नका. त्यावेळी आनंदी म्हणते, हो सार्थक सर पण. तेव्हा सार्थक म्हणतो, तुम्ही अजिबात मध्ये पडायचं नाही, लीना वहिनी आणि मी पाहून घेतो, असं म्हणून आता तो लीनाला रूममधून जायला सांगतो. तर एका फ्रेममध्ये हार्ट असतो, त्यावरती सार्थक म्हणतो, बापरे बापरे, हे काय आपल्यासाठी लावलं आहे का? त्यावरती आनंदी म्हणते, थांबा काढते मी. त्यावेळी सार्थक म्हणतो, तुम्ही ना खूप अनरोमॅन्टिक आहात, राहू द्या तो, छान वाटतं असं पाहायला. तेव्हा आनंदी म्हणते, मला एक सांगा, तुमचं हे नक्की काय चाललंय, तुम्ही इथे कशाला आला आहात, मला कळतच नाहीये. तिकडे आपल्या घरी किती आईंना त्रास झाला असेल तुम्हाला माहिती आहे का? पुढे आनंदी विचारते, सर तुम्ही इथे कसे राहणार आहात, मला कळतच नाही. त्यावरती सार्थक म्हणतो, मी काय मंगळावरून आलोय का? ती आनंदी म्हणते, मला तसं म्हणायचं नाही, पण या घरातील वातावरण तुम्हाला सूट होईल का? त्यावेळी सार्थक म्हणतो, हो नक्कीच होणार, तुम्ही इथे सगळं ॲडजस्ट करता, माझ्या घरी ॲडजस्ट करता, तसं मी सुद्धा तुमच्यासाठी इथे ॲडजस्ट करूच शकतो ना, आणि तसं तुम्ही इथे राहत होता ना. त्यावरती आनंदी म्हणते, माझी गोष्ट खरंच खूप वेगळी होती. आनंदी आता गप्प बसते, कारण सार्थक पुढे तिला काहीही बोलता येत नाही. सार्थक आता रोमॅन्टिक होतो आणि म्हणतो, तुम्हाला काही सासरी पुन्हा जायची इच्छा होतीये का? त्यावेळी आनंदी लाजते आणि म्हणते, तसं नाही हो सर. त्यावरती सार्थक म्हणतो, मग कसं बरं आनंदी? त्यावेळी आनंदी म्हणते, सर तुम्ही इथे यायच्या अगोदर मला काहीही कल्पना दिली नाही, म्हणून मी तुम्हाला विचारतीये. सार्थक म्हणतो, तुम्ही ना खरंच खूप अनरोमॅन्टिक आहात, मला नाही आवडत असं. त्यानंतर सार्थक म्हणतो, उंटावरून शेळ्या हाकणं तुम्ही ऐकलंय का कधी? तेव्हा आनंदी विचारते, त्याचं इथे काय मग? त्यावरती सार्थक म्हणतो, मला असंच करायचं होतं, म्हणजे उंटावरनं शेळ्या हाकायच्याच नव्हत्या. आनंदीला सार्थकचं हे कोड्यातलं बोलणं समजत नाही, म्हणून ती विचारते, सर म्हणजे काय? त्यावेळी आपल्याला मनोजदादाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे ना, आपण कुठे राहतो पार तिकडे, तिकडे राहून कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार होतो, आपल्याला इथेच यावं लागेल ना, म्हणून मनोजदादांची दारू आपल्याला सोडवायची आहे म्हणून. तेव्हा आनंदीला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते, त्यासाठी आपण इथे आलोत का? सार्थक म्हणतो, हो. त्यावेळी सार्थक पुन्हा एकदा रोमॅन्टिक होतो आणि तिला विचारतो, मग तुम्हाला काय वाटलं, आपण इथे कशासाठी आलो आहोत? असं म्हणून अगदी तो तिच्याजवळ जातो. आनंदी लाजतच, सर तुम्ही पण ना, असं म्हणते. त्यानंतर सार्थक विचारतो, बाथरूम कुठे आहे? आनंदी त्याला बाथरूम दाखवते. तर तो तिथून गेल्यानंतर आनंदीला खूप आनंद होतो. ती म्हणते, माझ्या दादाला प्रॉब्लेममधून बाहेर काढण्यासाठी सार्थक सर किती चांगलं वागतायत, कोण करेल असं?
तेव्हा ती आता मनातल्या मनात त्याचाच विचार करू लागते. दुसरीकडे सुधा आता खूपच चिडलेली असते. अक्षूला ती खूप बोलते, अगं लहान मोठ्यातला फरक तुला कळतो की नाही? केदाररावांना बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? ती शलाका रागातच तेथून निघून गेली, तुला काही वाटतं की नाही? असं म्हणून आता ती खूपच चिडते. त्यावरती अक्षू म्हणते, आई सॉरी. तर वृंदा अजूनच रडण्याचं नाटक करते. ते पाहून आता सुधा म्हणते, अगं मला आवडतच नाही तू हे असं वागलेली. अगं तुला समजतंय का तू काय करतेस ते? तीसाठी तू घरच्यांबरोबर भांडतेस, त्याचबरोबर तू तुझं लग्न पण मोडलं. तेव्हा आनंदी वहिनीचा यात काही संबंध नाही असं आता अक्षू म्हणते. सार्थक दादा आनंदी वहिनीबरोबर तिच्या माहेरी गेला तर कुठे काय बिघडलं? अगं तुला समजतंय का आई, या गोष्टी खूप छोट्या आहे आणि जर तुला कोणी मोठ्या करून सांगत असेल ना तर मला हे आवडणार नाही, असं म्हणून ती वृंदाकडे पाहते. त्यानंतर आता सुधा रागातच अक्षूला म्हणते, अक्षू अगोदर वृंदा काकूची माफी माग पाय पकडून. तेव्हा आता अक्षू पुढे नाईलाज होतो. तेव्हा ती वृंदाच्या पाया पडत आता तिची माफी मागते आणि रागातच तेथून जाते. तेव्हा आता वृंदा पुन्हा रडण्याचं नाटक करत सुधाला म्हणते, अगं तुझी दोन्हीही मुलं तुझ्या विरोधात गेली, मला हे पाहवत नाही. हेच मी हे घर सोडून जाण्याचा निर्णय नाही घेतला. जर घर सोडून गेले असते तर तू एकटी पडली असती. आम्ही जर घर सोडून गेलो तर तुझ्याकडे कोण पाहणार, म्हणूनच मी इथे थांबलीये. तर दुसरीकडे आता अण्णा आणि मालती हे दोघेही बोलत असतात की आता सार्थक सर जेव्हा फ्रेश होऊन येतील तेव्हा त्यांच्यासाठी एखादा चांगला टॉवेल पाहिजे. तेवढ्यातच सार्थक तेथे येतो, आनंदी देखील तेथेच असते. त्यावेळी आता काय झालं असं सार्थक विचारू लागतो. त्यावेळी आनंदी म्हणते, हो तुम्हाला टॉवेल लागेल ना? मालती देखील म्हणते. तर आता सार्थक म्हणतो, नाही माझा रुमाल आहे माझ्याकडे, तुम्ही माझं एवढं टेन्शन घेऊ नका हो, मी इथे घरी राहायला आलोय, हॉटेलमध्ये नाही एवढी स्पेशल ट्रीटमेंट द्यायला. त्यावरती आनंदी सार्थकच्या या साधेपणाकडे पाहतच राहते. मनोजला आता राग येतो, तो म्हणतो हे काय चाललंय मला कळतच नाही, आता काय चाललंय म्हणजे असं अण्णा विचारू लागतात. माझं घर आहे, माझी लेक आणि जावई कितीही दिवस राहतील, तू मध्ये बोलायचं नाही. तेव्हा आता मनोजचं तोंड ते गप्प करतात. तेव्हा मालती विचार करू लागते, एकीकडे लेक आणि दुसरीकडे जावई आणि माझी मुलगी, आता कसा ताळमेळ बसणार. मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक आता कांदा चिरून देत असतो, त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. आनंदी त्याच्या डोक्यावर आता कांद्याची साल ठेवते आणि म्हणते, जर कांदा चिरताना डोळ्यातून पाणी आलं तर अशी साल डोक्यावर ठेवायची. दुसरीकडे आता वृंदा ही सुधाला म्हणते, बापरे अगो मनोज तर बेवडा आहे, आपल्या सार्थकचं तिकडे कसं होणार. सुधाला आता खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.